नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, माऊली आज आपल्याला सांगतात, जेव्हा काहीच मनासारखं घडत नसेल, सगळीकडे अंधार दिसत असेल, तेव्हा ही गोष्ट ऐका. मिळालंच सुख तर उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं. झालंच दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. मिळालंच प्रेम तर जवळ करायचं, त्याचा हिशोब नाही मांडत बसायचं. दिलंच आहे जीवन तर जगायचं, उगच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा देखील असावी. यशस्वी कथा वाचू नका, त्यांना केवळ संदेश मिळतो. अपयशाच्या कथा वाचा, त्यांनी यशस्वी होण्यासाठी कल्पना मिळत असतात. यश मिळवण्यासाठी जेवढी मेहनत करावी लागते ना, त्यापेक्षा दुप्पट मेहनत ते टिकवण्यासाठी करावी लागत असते. जर तुम्ही नेहमीच सर्वसाधारण जीवन जगण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला कधीच हे उमजणार नाही की तुम्ही किती असामान्य आहात ते. परिस्थितीकडे बघून कधीच नातं बनवू नका, कारण नातं टिकणारी माणसं ही बहुतेकदा परिस्थिती बघून येत असते. धोक्याने एक छान गोष्ट शिकवली की जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरचं पाहणं प्रयत्न करणं व्यर्थच असतं. एक एक पाऊल तुम्ही टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल. लक्षात असू द्या, दुसऱ्यांची मदत करण्यासाठी कोणाकडेही वेळ नसतो, परंतु दुसऱ्यांच्या कामात व्यक्तित्व आणण्यासाठी सर्वांकडे वेळ असतो. एवढ्या लवकर जगातील कोणतीच गोष्ट बदलत नाही जेवढ्या लवकर माणसांची वृत्ती आणि दृष्टी बदलत असते. आपल्याला अशीही माणसं भेटतात जी काही अपेक्षा न ठेवता, गाजावाजा न करता आपल्यासाठी खूप काही करतात. करिअरला कळ कळत न कळत आकार देतात. उगीचीच द्वेष, मत्सर व तुलनेच्या खेळात अडकवण्यापेक्षा उज्ज्वल भविष्याचा विचार अन साथ देणारी माणसं हीच खरी श्रीमंती असते. माऊली म्हणतात, लक्षात असू द्या, कठोर परिश्रम आणि यश हे मिळतच असतं. संकट तुमच्यातील शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येत असतो. औषधे खिशात नाही तर पोटात गेले तरच फायदा होतो. तसं चांगले विचार हे फक्त मोबाईलमध्ये नाही तर हृदयात उतरले तरच यशस्वी होत असतो. दोन गोष्टीमुळे जग तुम्हाला ओळखते. तुमच्याजवळ काहीच नसताना तुम्ही बाळगलेला संयम आणि तुमच्याजवळ सर्व काही असताना तुम्ही दाखवलेला रुबाब. जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते ना, तिचा तुम्ही कधीच तिरस्कार करू नका. माऊली म्हणतात, आयुष्य वर्तमानात जगता आलं पाहिजे. कोणास ठाऊक भविष्यासाठी रोखून ठेवलेलं आयुष्य जगता येईल का नाही. यशस्वी जीवनाचे चार सूत्र ऐका. मेहनत केली तर धन मिळते, संयम ठेवला तर कायम होते काम होते आणि गोड बोलले तर ओळख होते, आदर केला तर नाव होत असते. लक्षात ठेवा, सर्वात मोठी जग पण सर्वात मोठा शिपायाला लढावा लागत असतो. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका.
आयुष्यात दोन व्यक्तींना कधीच विसरू नका. आयुष्य हा बुद्धिबळाचा खेळ आहे. जर टिकून राहायचं असेल तर चाली रचत राहाव्याच लागतात. माऊली म्हणतात, रक्ताच्या नात्यापेक्षा हक्कापासून मानलेलं नातं खरंच खूप ग्रेट असतं. ना काही मिळण्याची आशा असते ना काही माणसांची भीती. फक्त असतात निस्वार्थ भावना, एकमेकांची काळजी करणं असतं, एकमेकांना जीव लावणं असतं, एकमेकांचं मन जपणं असतं. म्हणूनच मानलेलं नातं ग्रेट असतं. जीवनात एकदा ध्येय निर्धारित केल्यानंतर पुन्हा मागे वळून पाहू नका, कारण पुन्हा पुन्हा मागे वळून पाहणारे इतिहास घडवीत नसतात. आयुष्यात जिंकला तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे आणि हाराल तर असे हारा की जिंकून कंटाळा आल्याने गंमत म्हणून हारलो आहोत. माऊली म्हणतात, अर्थशास्त्राचा एक सिद्धांत आहे, जी गोष्ट बाजारात जास्त प्रमाणात उपलब्ध असते तिची किंमत कमी होत जात असते. अनेक अपयशाची कारणीभूत बाब म्हणजे माणसाचा स्वभाव. जे प्रयत्न सोडतात तेव्हा आपण यशाच्या किती जवळ आहोत याची त्यांना कल्पना देखील नसते. स्वतःला काय हवे तेच स्वतःला जेव्हा कळत नसतं तीच परिस्थिती खऱ्या परीक्षेची असते. परीक्षा स्वतःला स्व स्वतःच्या स्वभावाची, परीक्षा स्वभावातल्या धीराची आणि खऱ्या नात्यांची. चंचलता म्हणजे एक भुरकूट दुःख. जे हवंय ते नाही मिळालं की दुःख होतंच, पण नक्की काय नाही मिळालं म्हणून दुःख होतंय हे माहिती नसेल तर त्याहूनही जास्त दुःख होतं. कारण दुखणं माहिती असेल तर औषध शोधता येतं. जमिनीवर चालणारा माणूस समुद्रात बुडताना आपल्या पायाला तळ लागत नाहीये ही त्याची खंत असते आणि पायाला तळ लागला तर श्वास घेता येणार नाही ही त्याची व्यथा असते. दोन्हीकडे कोंडीच. खरं तर माणूस दुःखालाही सामोरे जायला तयार होतो, पण दुःख किती आणि कुठपर्यंत सहन करायचं हे माहिती नसणं हेच दुःखाहून दुःखातलं मोठं दुखणं. दुःखालाही माणसाला धैर्य हे लागतच असतं. मी प्रत्येक वादळ पेलीन, मला आत्मविश्वास आहे. माझ्या पायाशी जमीन, पाठीशी आकाश आहे. पाय जमिनीत घट्ट रोवून मी सह्याद्रीसारखा ताठ आहे. माऊली म्हणतात, जर आपण एकाच दिवशी दोनशे रुपयाचा माठ आणि दोनशे रुपयांचा बुक बुके घेऊन आलो आणि घरी आल्यानंतर अचानक माठ फुटला तर आपल्याला अतिशय दुःख होते, कारण इतक्या लवकर माठ फुटेल अशी आपली अपेक्षा नसते. परंतु दोनशे रुपयाचे बुकेमधील फुले संध्याकाळी सुकून जातील हे माहिती असल्यामुळे त्याविषयी आपल्याला जास्त दुःख नसते. आयुष्यही असेच आहे, लक्षात ठेवा. ज्याच्याकडून जितकी अपेक्षा जास्त तेवढेच दुःख त्याच्याकडून वाट्याला येते आणि ज्याच्याकडून अपेक्षा कमी त्याच्याकडून फारसं दुःख वाट्याला येत नाही. त्यामुळे समाधानी राहायचे असेल तर कोणाकडूनही तुम्ही अपेक्षा धरू नका. संकट तुमच्यातील शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येत असतात. माऊली म्हणतात, जेव्हा आयुष्यात एकटेपणा वाटत असेल, मन दुःखी असेल तेव्हा फक्त तीन मिनिट हे ऐका. काही लोकांच्या वागण्यात इतक्या खोटेपणा असतो ना, पण जगासमोर वावरताना असं वावरतात की लोकांना वाटतं ह्याच्यासारखा देव माणूस नाही. लक्षात असू द्या, माऊली म्हणतात, तुमचा शत्रू जितके दुःख देत नाही त्यापेक्षा जास्त वेदना तुमचे नकारात्मक विचार देत असतात. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. प्रत्येक पाऊल योग्य नसते, पण धोके पत्करून त्यातून जे शिकत जातात तेच ध्येय नक्कीच गाठत राहतात. स्वामी भक्तांनो, माऊली आपल्याला सांगतात, व्यवसायात तुम्ही कधीच पराभूत होत नाही, तुम्ही जिंकता किंवा शिकता. तुमचे फॅशन काय आहे हे ओळखून जर त्या क्षेत्रात व्यवसाय करिअर केलं तर तुम्ही यशाचे शिखर गाठणार हे त्रिकाल सत्य आहे. माऊली म्हणतात, तुमचा काळ चांगला असतो तेव्हा तुमच्या चुकांनाही हसत हसत स्वीकारल्या जातात, परंतु जेव्हा वाईट काळ येतो तेव्हा तुमचा विनोदही गांभीर्याने घेतला जात असतो. जग गरजेच्या नियमानुसार चालत असतं. थंडीत ज्या सूर्याची वाट बघितली जाते, उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार केला जातो. तुमची किंमत तेव्हा होईल जेव्हा तुमची गरज लक्षात येईल. एक तहानलेला माणूस एका दुकानदाराला म्हणतो, शेटजी प्यायला थोडे पाणी द्याल का? दुकानदार फोनवर बोलत असतो. फोनवर हात ठेवून तो म्हणतो, पाणी द्यायला आता कोणी माणूस नाहीये. तहानलेला माणूस गोड आवाजात प्रेमाने म्हणतो, थोड्या वेळेकरिता तुम्हीच माणूस व्हाल का? स्वामी भक्तांनो, अपेक्षाचा भार हा खांद्यावर लादलेल्या ओझ्यासारखा असते. कितीही रस्ता सोडला तरी ठरवून दिलेल्या ठिकाणीच तो येऊन जाऊन असतो. औषधे खिशात नाही तर पोटात गेल्यावरच त्याचा फायदा होत असतो. दुसऱ्यांच्या डोक्यावर पाय ठेवूनच काही जण स्वतःच्या पायावर उभे राहत असतात. माऊली म्हणतात, ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेली लोक तो इतिहास वाचत असतात. जे तुमचे नाही आहे ते तुम्ही कितीही पकडून ठेवण्याचा प्रयत्न केला तर निसटून जात असतं. घराचा प्रमुख होणे सोपे नाही, त्याची स्थिती पत्र्याचे शेडसारखी असते. जो ऊन, पाऊस, वारा, वादळ आदी सर्व नैसर्गिक आपत्ती झेलतो, परंतु त्याखाली राहणारे नेहमी म्हणतात की हा खूप आवाज करत असतो. आयुष्य एका मिनिटात बदलता येत नाही, ते बदलते आपण त्या एका मिनिटात घेतलेल्या निर्णयावरून. ध्येय गाठवण्यासाठी मेहनतीचा वेग इतका जोरात हवा की अडथळे केव्हा आले आणि केव्हा गेले समजले पण नाही पाहिजे. मी उद्यापासून सुरुवात करेल, ही माझी चूक नाही, मी नाही करू शकत, तो ती नशीबवान आहे, मी खूप थकलोय, तुम्हाला बोलायला सोपंय, हे असे विचार आपण नाही केले पाहिजेत. हक्क गाजवण्या अगोदर त्या नात्याची कर्तव्ये पार पाडायला शिकले पाहिजे, तेव्हा त्या हक्काला किंमत राहते. उपाशी नीट, रिकामा खिसा आणि फसवलेलं प्रेम माणसाला जीवनातील सर्वात मौल्यवान धडा शिकवून जात असतं. अनेक अपयशाची कारणीभूत बाब म्हणजे माणसाचा स्वभाव. ते जेव्हा प्रयत्न सोडतात तेव्हा आपण यशाच्या किती जवळ आहोत याची त्यांना कल्पना नसते. जर तुम्ही परमेश्वराचे प्रिय होऊ इच्छितच असाल तर त्यांच्याकडे काही मागू नका. त्यांनी जे दिले आहे त्याबद्दल त्यांचे आभार माना.
माऊली म्हणतात, क्षणाला क्षण आणि दिवसाला दिवस जोडता आयुष्य पुढे सरकत असते. कधीतरी, कुठेतरी, केव्हातरी असा क्षण येतो जे अख्खं आयुष्यच बदलून टाकतो. फक्त तो क्षण ओळखता आला पाहिजे. यालाच आयुष्याचा टर्निंग पॉइंट म्हणतात. पराभवाची भीती बाळगू नका. एकच मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. मी का बोलू? मी का फोन करू? मी का कमीपणा घेऊ? मी का नमते घेऊ? मी का नेहमी समजून घ्यायचं? मी काय कमी आहे का? असे बरेच सारे मी आहेत जे आयुष्यात विष कालवतं. म्हणून मीपणा सोडा व नाती जोडा. आयुष्य खूप सुंदर आहे. कधी कधी मोठ्याने छोटेपणा आणि छोट्याने मोठेपणा दाखवला तर नात्यांमधला आधार वाढत असतो. स्वतःच्या हातून जेव्हा एखाद्या गरिबाचं काम होतं तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असतं तेच आपल्या जीवनातील सर्वात मोठं सन्मान आणि सत्कार असतो. खरं बोलून मन दुखवलं तरी चालेल, पण खोटं बोलून आनंद देण्याचा प्रयत्न करू नका. आयुष्यातील काही गोष्टी कबड्डीच्या खेळाप्रमाणे असतात. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावताच लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करत असतात. लक्षात ठेवा, लोक उगवत्या सूर्याला नमस्कार करतात, मावळत्या नाही. स्पर्धेत उतरायचंच असेल तर एकच ध्येय ठेवा, ते फक्त जिंकायचंच. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी तरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं घडत असतं. इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं. रस्ता चुकणं हे चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्यानं चालत राहणं हे चुकीचं असतं. विश्वास ठेवा की श्रम, संयम, सकारात्मक विचार आणि नियम कधीच धोका देत नाहीत. समुद्रात किती लाटा आहेत हे महत्त्वाचं नसून त्या किनाऱ्याला किती स्पर्श करतात ते महत्त्वाचं असतं. पैंजण जरी सोन्याचं असलं तरी ते पायातच घालतात आणि टिकली जरी दोन रुपयाची असली तरी ती कपाळीच लावतात. किमतीवरून अस्तित्व ठरत नसतं तर अस्तित्वावरून किंमत ठरत असते. वेळ, मित्र आणि नाती ह्या अशा तीन गोष्टी आहेत की त्यांची किमतीचे लेबल नसते, पण ह्या हरवल्या की समजते त्यांची किंमत किती मोठी असते ते. विशिष्ट व्यक्तीच्या अनाकलनीय वागणुकीमुळे आपण आपला मानसिक तोल बिघडणे म्हणजेच एक प्रकारे त्या व्यक्तींना अवास्तव महत्त्व दिल्याप्रमाणेच आहे. जो धोका पत्करण्यास कचरतो तो लढाई काय जिंकणार? माणसाने समोर बघायचं की मागे ह्यावरूनच पुष्कळसं सुखदुःख अवलंबून असतं. आपल्या डोळ्यांना जे चुकीचं घडताना दिसतं ते बरोबर करण्याचा नेहमी प्रयत्न करा, भले ते कर्म असो किंवा व्यक्ती असो. आयुष्यात एक क्षण भाळण्याचा, उरलेला सगळे सांभाळण्याचे. माणसाने सोनं व्हावं किंवा सोन्यासारखं व्हावं असं आपण नेहमी म्हणतो, परंतु सोन्याचा तसा उपयोग काय? तिजोरीपुरतं, शोभेपुरतं किंवा एखादी गरज भागवणं, बस एवढंच ना? परंतु मला वाटतं माणसानं आयुष्यात काही व्हायचं असेल तर परीस व्हावं. जिथं जावं त्याचं सोनं करूनच यावं. नात्याचा खरा सन्मान समजून व सांभाळून घेण्यात असतो. तडजोड केल्याशिवाय नातं टिकत नसतं. आपले लक्ष्य विसरू नका, अन्यथा जे काही मिळाले त्यावरच संतुष्ट राहण्याची सवय लागेल.
कधी कधी मोठ्याने छोटेपणा आणि छोट्याने मोठेपणा दाखवला तर नात्यांमधला आधार वाढत असतो. कधीच कोणाचं परत येण्याची वाट पाहू नका, कारण ते हरवलेले नसतात, बदललेले असतात. दगडाचे काळीज असणाऱ्यावर प्रेम करण्यापेक्षा काळजावर दगड ठेवून जगलेले बरे. पाठ नेहमी मजबूत ठेवली पाहिजे, कारण शब्बासकी आणि धोका दोन्ही पाठीमागूनच मिळतात. ज्यावेळी तुम्हाला असे वाटेल की तुम्ही कोणाला तरी नको आहात, त्यावेळी त्या व्यक्तीपासून दूर राहा, भले तुमचे त्या व्यक्तीवर कितीही प्रेम असो. पंखावरती ठेव विश्वास, घे भरारी झोकात, कळू दे त्या वेड्या आकाशाला तुझी खरी औकात. पैज माणसाला वर नेऊ शकते, पण माणूस कधीही पैजा पैसावर घेऊन जाऊ शकत नाही. खूप जास्त अडथळे येऊ लागले की समजायचं आपण यशाच्या अगदी जवळ आहोत. माणसाला खरंच एखादी गोष्ट करायची असेल तर मार्ग सापडतो आणि नाही करायची असेल तर कारणे सापडतात. आयुष्य जर तुम्हाला काही खेचत असेल तर तुम्ही नक्की पुढे जाणार आहात, कारण धनुष्यबाणाचा बाण लांब जाण्यासाठी आधी मागेच खेचावा लागतो. गरजेपेक्षा जास्त चांगलं बनणं गरजेपेक्षा जास्त अपमान करून घेणारं ठरतं. केसाने गळा कापणारे जेव्हा आपलेच असतात तेव्हा त्यातून सावरायला बरेचदा आयुष्य निघून जात असतं. परिस्थितीबद्दल काळजी करू नका. आपण जिथे आहात त्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न कधीही अयशस्वी होत नाहीत. निंदेला घाबरून आपलं ध्येय सोडू नका, कारण आपलं ध्येय साध्य होताच निंदा करणाऱ्यांची मतं बदलत असतात. स्वतःच्या क्षेत्रात मोठे व्हायला शिका. दुसऱ्यांच्या दरबारात कितीही काम केले तरी आपण फक्त तिथे नाकार होऊ शकतो, मालक नाही. उपाशी पोट, रिकामा खिसा आणि फसवलेलं प्रेम माणसाला जीवनातील सर्वात मौल्यवान धडा शिकून जातं. नात्यांची शिलाई जर भावनांनी झाली असेल तर तुटणे अवघड आहे आणि जर स्वार्थाने झाली असेल तर टिकणे अवघड आहे. आयुष्याच्या परीक्षांना घाबरू नका, कारण याच परीक्षा पास केल्याने तुम्हाला एक चांगले आयुष्य मिळेल. स्वतःची तुलना इतरांशी करून स्वतःचा अपमान करू नका. ह्या ब्रह्मांडात तुम्ही अतुलनीय आहात हे तुम्ही कधी विसरू नका. कमीपणा घेणारे कधीच लहान अथवा चुकीचे नसतात, कारण कमीपणा घेण्यासाठी खूप मोठं मन असावं लागत असतं. आपल्या हक्काचे नसतानाही घेण्याची इच्छा होते तेथून महाभारताची सुरुवात होते आणि जेव्हा आपल्या हक्काचे असूनही सोडण्याची इच्छा होते तिथून रामानय रामायणाची सुरुवात होत असते. लक्षात असू द्या, काहीतरी उत्तुंग करण्याची जिद्द बाळगावी, विश्वासावर विश्वास ठेवा आणि आपल्या कर्तृत्वे ते सिद्ध करावे. नाकारले गेलात म्हणून नाराज होऊ नका. लोक कायम महाग गोष्टी नाकारतात, कारण त्या घेण्याची त्यांची ऐपत नसते. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटतं तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची किंवा होण्याची. योग्य लोकांचे हात हातात असतील तर चुकीच्या लोकांचे पाय धरण्याची वेळ कधीच येत नाही. संशयाने एकदा समजूतदारपणाची वाट अडकली की माणूस सत्य जाणून घेण्याचा खटाटोप करीत नाही. तक्रार करणं सोडून द्या, एकतर प्रयत्न करा किंवा सोडून द्या. अहंकारामुळे देखील अनेक नाती तुटतात. प्रत्येक वेळी फक्त चुकांनाच कारणीभूत नसतात. मनापासून लिहिलेल्या गोष्टी मनाला स्पर्श करून जातात, त्या नेहमीच काहीतरी वेगळे बोलून जातात.
काही माणसं भेटून बदलत असतात आणि काही माणसांना भेटून आयुष्य बदलून घडून येत असतात. माऊली म्हणतात, ज्या व्यक्ती स्वतःपेक्षा जास्त इतरांच्या मनाचा विचार करतात त्या सदैव कोणत्या मानसिक संकटात अडकलेले असतात. माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक म्हणजे वाचलेली पुस्तकं आणि दुसरी म्हणजे भेटलेली माणसं. चौकटीत राहूनच लांबून चौकटीबाहेरचं जगणं, अनुभव जगण्याची हिंमत लागते आणि त्यासाठीच प्रकर्षाने ती चौकट मोडावी वाटते. माऊली म्हणतात, आयुष्यात त्याच व्यक्तीसाठी कॉम्प्रोमाइज करा ज्याला स्वतःच्या ॲटिट्यूडपेक्षा तुमची फिलिंग जास्त महत्त्वाची असेल. आयुष्यात काय करायचे हे ठरवण्यात वेळ वाया घालवू नका, नाहीतर तुम्ही काय करायचे हे तीच वेळ ठरवेल. भांडण, नात्यांमध्ये भांडण होणं पण का फार गरजेचं असतं, कारण तेव्हाच तर माहिती घडतं समोरची आपली किती कदर करतो आणि आपल्याबद्दल काय विचार करतो. स्वामी भक्तांनो, त्याआधी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. माऊली म्हणतात, मीठ कशातही टाकलं तरी ते खारटपणा सोडतं का? वापरायचं किती ते आपणच ठरवावं लागतं. आयुष्याची चव ही त्याने त्याने सांभाळायची असते. जेवढं मोठं स्वप्न असेल तेवढे मोठे संघर्ष असेल आणि जेवढं मोठं संघर्ष असेल तेवढं मोठं यश असेल. सोबतीचे सहप्रवासी कसे मिळतात यावरच बराचसा प्रवास अवलंबून असतो. मग प्रवास रस्त्यावरचा असो किंवा आयुष्याचा. ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडू नका. प्रमाणापेक्षा जास्त सुख आणि प्रमाणापेक्षा जास्त दुःख कधीच कोणाजवळच व्यक्त करू नका, कारण लोक सुखांना नजर लावतात आणि दुःखांवर हे मीठ चोळत असतात. स्वामी भक्तांनो, प्रत्येक माणसांची गोष्ट मनावर घेऊ नका, कारण माणसं तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळते, तुमची नाही. आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला ठाऊक नसते. पुढची परीक्षा कोणती याची कल्पना नसते आणि कॉपी करता येत नाही, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिकाच वेगळी असते. राग दाखवून नातं तोडण्यापेक्षा चांगलं आहे माफी मागून नातं टिकवणं गरजेचं असतं. काही लोक तुम्हाला कधीच पाठिंबा नाही देणार, कारण त्यांना भीती लागलेली असते की हा माझ्यापेक्षा मोठा होऊ शकतो. लक्षात असू द्या, माऊली म्हणतात. तर भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ कमेंटद्वारे टाईप करायला मात्र विसरू नका. ज्या भीतीला आपण सामोरे जात नाही तीच आपली मर्यादा बनून जातात. विझलेल्या दिव्यांनाही कधीतरी प्रकाश दिलेला असतो. एका अपयशाने कधीच प्रवास संपलेला नसतो. कधी कधी शांतच राहणे खूप गरजेचं असते. आयुष्याकडे सगळ्याच प्रश्नांची उत्तरे मागण्याची नसतात, कारण ओंजळीत पाणी तर पकडू शकतो पण टिकून नाही ठेवू शकत. अपेक्षा करणं चुकीचं नसतं, चुकीचं असतं ते चुकीच्या माणसांकडून अपेक्षा करणं. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर नमलं तर जगातल्या सर्व समस्या दूर होतील.
औदार्य म्हणजे तुमच्या क्षमतेपेक्षा अधिक देणं आणि आत्मसन्मान म्हणजे तुमच्या गरजेपेक्षा कमी घेणं. स्वतःपुरता विचार करणाऱ्यांना गरज पडते तेव्हा शब्दांचा आधार देणारही कोणी भेटत नाही. झरे आणि डोळे यांना फक्त वाहणे माहिती असते. फरक एवढाच आहे की झरे वाहतात तळ्यांच्या साठवणीत आणि डोळे पाहतात कोणाच्या तरी आठवणीत. प्रत्येक गोष्ट मनासारखी होत नसते, म्हणून सुखापेक्षा समाधान शोधा, आयुष्य खूप आनंदात जाईल. जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिला येणे असे नसते. एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजे जिंकणे होय. विचार करण्यासाठी वेळ द्या, पण एकदा का कृतीत करण्याची वेळ आली की विचार करणे थांबवा आणि स्वतःला कार्यात झोकून द्या. आपल्या अडचणीवर मात करण्याचे सामर्थ्य फक्त आपल्यातच असते, इतरांकडे केवळ सल्लेच असतात. रस्त्याचा दर्जा कळायला फक्त एक पाऊल आणि माणसाचा दर्जा कळायला फक्त एक प्रसंग पुरेसा असतो. ज्या दिवशी जबाबदारीचं ओझं खांद्यावर येतं ना, त्या दिवसापासून रुसायचं आणि थक थकायचा अधिकार संपत असतो. माणूस एक दुकान आहे आणि जीभ त्या दुकानातला टाळा. तो टाळा उघडल्यावरच समजतं की ते दुकान सोन्याचं आहे की कोळशाचं आहे. बऱ्याचदा होतं असं की प्रश्न कळला तरी अनुत्तरित राहावं लागतं. पोट्या पाण्याचा उद्योग तुम्हाला ग जगवील, पण कलेशी जमलेली मैत्री तुम्ही का जगायचं हे सांगून जाईल. लॉटरी फक्त पैशांनीच नसते, तर जीवनात चांगल्या माणसांची साथ मिळणे ही सुद्धा एक लॉटरीच असते. लक्षात असू द्या, माणसावर जेवढं प्रेम करावं तेवढंच ते दूर जातात. फुलांना जास्त कवटाळल्यानंतर पाकळ्याही गळून जातात. ज्यांना मनापासून आपलं मानलं तिथं आपल्याला विसरून जातात. फुले वाळू लागली की फुलपाखरे देखील सोडून जात असतात. एखाद्या अतिशहाण्याला उत्तर देण्यापेक्षा निशब्द होऊन पुढे गेलं ना की त्याला त्याची लायकी समजायला वेळ लागत नाही. असं म्हणतात की काळजी करणारी माणसे मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे जास्त समजायला भाग्य लागतं. जितकं सोपं असतं ना समोरच्या व्यक्तीबद्दल मत बनवणं, तितकंच अवघड असतं समोरच्या व्यक्तीला समजून घेणं. लांब थांबा, हातमध्ये दिवा धरलेला असला की मागच्या बाजूला भली मोठी सावली पडणारच. तू दिव्यामध्ये उजळलेली वाट बघणार की फक्त त्या काळ्या सावलीचं दहशत बाळगणार हे तुझ्या मनावर असतं. लोकांना तेवढीच इज्जत द्या जेवढी तुम्हाला देतात. माऊली म्हणतात, आपल्या त्यांच्याशी बोलायचं आवडतं ज्यांच्याचा अर्थ असा नाही की त्यांनाही आपल्याशी बोलायला आवडेल. कोणी आपल्याशी बोलावं म्हणून आपण बळजबरी करू शकत नाही. बोलणे हे मनातून आणि मनापासून असावं लागतं. चुका टाळण्याचा एकमेव मार्ग म्हणजे अनुभव मिळवणे. अनुभव मिळवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे चूक करणं. प्रत्येक वेळी आपणच समोरच्याला आपली आठवण करून देणं हे बरं न दिसतं. त्या व्यक्तीला नातं जपायचं असेल. सध्या माणसाचं दुःखाचं एकच मुख्य कारण आहे, ते म्हणजे माणसाला माहिती सगळं असतं पण समजून काहीच घ्यायचं नसतं. ज्याचे कष्ट दमदार असते त्याचे जगणे आणि वागणे रुबाबदारच असते. बोलताना जरा जपून बोलावं, कधी शब्दार्थ बदलतात. चालताना जरा जपून चालावा, कधी रस्तेही घाट करतात. झुकताना जरा जपून झुकावं, कधी आपलेच खंजीर खुपसतात. पाऊल टाकताना जरा जपून टाकावं, कधी फुलेही काटे बनतात. मागताना जरा जपून चालावं, कधी आपलेच भाव खातात आणि जो नाते जोडताना जपून जोडावं, कधी न कळत धागेही तुटून जातात. जीवनमूल्यही बोटांच्या ठशांसारखी असतात, ती कोणाचीच समान नसतात, पण जेव्हा जे काही करतात त्यावर ती उमटली जातात. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.